नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे पात्रतेबाबत. कोणता विद्यार्थी इथे पात्र असणार आहे आणि कोणत्या आरक्षणामार्फत म्हणजे समांतर उभं आरक्षणामार्फत इथे पात्र असणार आहे. दुसरा मुद्दा यामध्ये की वयोमर्यादा काय असणार आहे, आरक्षणानुसार तुम्हाला कोणकोणती डॉक्युमेंट लागतात, संगणक अर्हता लागते का, मराठी भाषाची अर्हता लागते का आणि नवीन बदल काय असू शकतो. जर ही एक्झाम TCSने घेतली तर वेल अँड गुडच, पण MPSCने घेतली तर याच्यामध्ये अजून बदल होऊ शकतो का, ते पण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. तुम्ही जर नवीन असाल तर हा व्हिडिओ बघाच, पण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथून पुढे तलाठी भरती संदर्भात डिटेल एक सिरीज आपण घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, वन बाय वन आपण बघूया हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं. तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुमच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आणि रेकॉर्डेड अशा दोन्ही बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही रेकॉर्डेड बॅचेस घेतली तर 1490 आहे, 99 रुपये इन्क्लुडिंग GST आहे, आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड जरी घेतली तरी 1499 प्लस इन्क्लुडिंग GST आहे. सो ह्या बॅचेसमध्ये तुम्हाला शिकवणारे फॅकल्टी यूट्यूबवर त्यांचे डेमो सेशन चालू आहेत, दररोज संध्याकाळी डेमो सेशन असतात, नक्की बघा. या मार्गदर्शनाच्या नंतर तुम्हाला जर वाटलं की कमी कालावधीमध्ये माझं विषयाचं नॉलेज अपग्रेड होत असेल, वाढत असेल आणि माझा स्कोअर वाढून जर माझा सिलेक्शनचा रेशो वाढत असेल तर नक्की बॅच जॉईन करा. ह्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मोफत असणार आहे, नोट्स मोफत असणार आहे, कोचिंग मोफत असणार आहे, plus mentoring doubt clearing session सुद्धा मोफत असणार आहे. सो लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲप आणि बॅचची लिंक दिली आहे, डायरेक्ट जाऊन बॅच परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, ह्या तीन प्रश्नांची उत्तरं समजून घेऊया. शैक्षणिक पात्रता, संगणक प्रमाणपत्र लागणार का आणि मराठी भाषाची अर्हता. आता तलाठी पद हे महसूलमधलं एक महत्त्वाचं पद आहे आणि हे पदभरती करताना सेवा प्रवेश नियमावली असते. ही एक्झाम कोणीही घेऊ, MPSC घेऊ किंवा TCS घेऊ, सेवा प्रवेश नियमावलीमध्ये काही बदल होणार नाही. सो पात्रतेमध्ये काहीच बदल होणार नाहीये. बदल आता जे मी तुम्हाला सांगतो हेच असणार आहे, याच्यात काहीही नवीन बदल शक्यता नाहीच होणार, 100% होणार नाही. सो पहिले आपण समजून घेऊया शैक्षणिक पात्रता. यासाठी 2023 ची ही जाहिरात तुमच्या समोर मी ठेवलेली आहे, प्रूफ म्हणून तुमच्या समोर ठेवली आहे, बघा प्रूफ म्हणून ठेवलेली आहे. तर ह्या जाहिरातीमध्ये शैक्षणिक पात्रतेबद्दलचा निकष आहे की कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा तो पदवीधर असावा, उमेदवार हा पदवीधर असावा. दुसरा प्रश्न आहे, संगणक प्रमाणपत्र लागणार का? त्या संदर्भात शासनाचा GR आहे. हा GR कधीचा आहे? तर हा GR आहे 4 फेब्रुवारी 2013चा. त्यानुसार संगणक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, नसल्यास शासन निर्णय त्यांनी दिलेला आहे 19/3/2003चा. तुम्हाला संगणकाची अर्हता नियुक्ती झाल्यानंतर, बघा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वेळा 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. आता तुमच्याकडे MSCIT किंवा तत्सम संगणक अर्हतेचं प्रमाणपत्र नसेल तरी पण तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तिसरा मुद्दा आहे मराठी भाषा अर्हता. तर मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. त्यामध्ये तुम्हाला माध्यमिक शालांत परीक्षेत म्हणजेच 10वीमध्ये SSC मध्ये तुम्हाला मराठी किंवा हिंदी विषयाचा समावेश नसेल तर लागेल. जर समावेश असेल 10वीला तुम्हाला मराठी किंवा हिंदी विषय दोघांपैकी एक किंवा दोघे असेल तरी चालणार आहे. असेल तर काहीच करायची गरज नाही, नसेल तर तुम्हाला मंडळाची मराठी किंवा हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. लगेच नाही, भविष्यात लागणार आहे. नसेल तर भविष्यात देता येईल, असेल तर वेल अँड गुड. अशा तीन गोष्टी मी तुम्हाला थोडक्यात सांगितल्या. ह्या तीन गोष्टी विथ प्रूफ 2023च्या ऍडनुसार सांगितल्या. आता पुढे घेऊन जातो, वयोमर्यादा काय असणार आहे. वयोमर्यादा तुमच्या आरक्षणानुसार प्रवर्गानुसार वेगवेगळी आहे. जसं की वयोमर्यादा गणण्याचा दिनांक कधी असतो, जनरली ही 23ची ऍड होती. फॉर्म भरण्याचा जो लास्ट डे असतो, फॉर्म भरण्याचा लास्ट दिवस असतो. आता ऍड कधी येते त्याच्यावर डिपेंड आहे. फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस जनरली हा दिवस तुमची वयोमर्यादा गणण्याचा दिवस असतो. आता 2025 ची जाहिरात डिसेंबरमध्ये आली तर डिसेंबरची फॉर्म भरायची लास्ट डेटला ही वयोमर्यादा कन्सिडर केली जाईल, लक्षात घ्या. आता त्यामध्ये बघा, ओपन कॅटेगरीचा जर विद्यार्थी असाल तुम्ही तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला बघा वयाच्या 18 वर्षापासून वयाच्या 38 वर्षापर्यंत इथे फॉर्म भरता येतो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जर तुम्ही कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर कॅटेगरीच्या उमेदवारांना बघा <clears throat> ज्यामध्ये कोण कोण येत आहे, ज्यामध्ये विजा अ म्हणजे NT अ ब क ड, त्यानंतर विशिष्ट मागास प्रवर्ग SBC, त्यानंतर OBC, त्यानंतर SEBC आणि त्यानंतर EWS, हे सगळेच मागास प्रवर्ग आहे. ह्या सगळ्यांनाच वयाची अट असेल बघा वयाच्या 18 पासून वयाच्या 43 वर्षापर्यंत. बघा कॅटेगरीच्या सगळ्याच उमेदवारांना ओपन सोडले तर सगळेच 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. तिसरं आहे पदवीधर अंशकालीन, त्यांना इथे आरक्षण असतं आणि पदवीधर अंशकालीनसाठी 55 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. नंतर तुम्ही स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य किंवा 1991 चे जनगणना कर्मचारी आणि 1994 चे निवडणूक कर्मचारी असाल तर तुम्ही सुद्धा इथे वयाच्या 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. त्यानंतर खेळाडू असाल तुम्ही एकतर स्टेट खेळला असाल, एकतर नॅशनल खेळला असाल किंवा इंटरनॅशनल खेळला असाल तर इथे नुसतं खेळून चालणार, तुमच्याकडे रँक असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे मेडल असणं गरजेचं आहे. ते जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वयाच्या 43 वर्षापर्यंत इथे फॉर्म भरू शकता, भले तुम्ही ओपनचे असाल तरी. दिव्यांग उमेदवारांसाठी इथे सवलत दिली बघा. दिव्यांग उमेदवारांना तुम्हाला बघा उच्चतम वयोमर्यादा 45 वर्षे इतकी राहील. दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांचे किमान दिव्यांगत्वाचं प्रमाण फक्त 40% असणं गरजेचं आहे आणि ते परमनंट असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला वयाच्या 45 वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांना सुद्धा इथे आरक्षण असणार आहे आणि त्यांना वयाच्या 45 वर्षापर्यंत इथे फॉर्म भरता येणार आहे. माजी सैनिक, ज्याला आपण एक्स मॅन म्हणतो, एक्स मॅन जर तुम्ही असाल, एक्स आर्मी मॅन असाल तर तुम्हाला बघा विहित वयोमर्यादेमध्ये सूट, उमेदवाराच्या सशस्त्र दलात जेवढी तुमची सेवा झाली आहे ती कालावधी आता तुमच्या वयामधून वजा करायची आहे आणि प्लस 3 वर्ष तुम्हाला सूट आहे. दिव्यांग माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा 45 पर्यंत असणार आहे, ही एक सूट आहे. आणि नववा, आता हे झाले 8 सामाजिक प्रवर्ग ज्यांना वयोमर्यादेमध्ये भरपूर प्रमाणात सूट देण्यात आलेली आहे किंवा जी ठरलेली आहे सूट ती सूट त्यांना देण्यात आलेली आहे. पुढचा मुद्दा आहे तो ही ऍड जेव्हा येते, ह्या ऍडमध्ये आरक्षण कुणाला कोणाला असतं, उभं आणि आडवं आरक्षण बघा. त्यामध्ये उभं आरक्षण बघा, इथे सर्वसाधारण म्हणजे ओपन खुला प्रवर्ग आहे, महिला म्हणजे वुमन कॅन्डिडेट बघा, सर्वसाधारण म्हणजे त्याला आपण जनरल म्हणतो, जनरल इथे सगळ्यांनाच हे सीट मिळत असतात बघा. त्यानंतर वुमन रिझर्वेशन असतं, स्पोर्ट रिझर्वेशन खेळाडू आहे, माजी सैनिकांना आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग आहे, पदवीधर अंशकालीन आहे आणि अनाथ. हे झालं तुमचं समांतर आरक्षण हे सगळं. त्यानंतर उभं आरक्षण कोणतं कोणतं आहे, SC असतंय, ST आहे, NT Vijay NT म्हणतो आपण त्याला, अ, NT ब, NT क, NT ड. त्यानंतर SBC विशिष्ट मागास प्रवर्ग, OBC इतर मागास प्रवर्ग, EWS, त्यानंतर ओपन आणि यामध्ये अजून एक ऍड करा SCBC यांना सुद्धा 10% इथे आरक्षण असणार आहे. अशा तुमच्या जागा देतात. सो अशा पद्धतीने तुमची जाहिरात येते. आता ही जाहिरात येत असताना प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी येते. उदाहरण म्हणून तुम्हाला 2023 ची जाहिरात घेतली आहे, औरंगाबाद ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर म्हणतो त्यांची जाहिरात आहे. ही प्रत्येक जिल्ह्याची वेगळी जाहिरात आहे, तुम्ही हवं त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. ओके, सो अशा पद्धतीने थोडक्यामध्ये आपण माहिती जाणून घेतली आजच्या व्हिडिओमध्ये. शैक्षणिक पात्रता पदवीधर पाहिजे, फॉर्म भरण्याच्या दिवसाला तुम्ही ग्रॅज्युएशन पाहिजे, अपियर चालणार नाही कारण ही सरळ सेवेची एक्झाम आहे. वयोमर्यादा 18 ते 38 ओपन आणि कॅटेगरीला 43 आणि इतर संवर्गासाठी 45-55 वर्षापर्यंत सूट आहे. आरक्षणासाठी तुम्हाला मी सांगितलं उभं आरक्षण सांगितलं, SC ST NT अ ब क ड EWS SCBC OBC आणि ओपन आणि आडवं आरक्षण पण तुम्हाला सांगितलं मी. त्यानंतर संगणक प्रमाणपत्राची गरज आत्ता नाही आहे, ते नंतर 2 वर्षांनी नियुक्ती झाल्यानंतर 2 वर्षांनी चालतं. मराठी भाषा तुमच्याकडे आत्ता अर्हते नसेल सर्टिफिकेट तरी चालतंय आणि असेल तर वेल अँड गुड. नवीन बदल काही होण्याची शक्यता फार कमी किंवा 99.9% किंवा 100% बदल होणार नाही, कारण प्रत्येक पदाची सेवा प्रवेश नियमावली असते, तशीच तलाठी भरतीची सेवा प्रवेश नियमावली आहे, तिच्यामध्ये बदल काही होणार नाही. अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला, कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा आणि अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर काय करा, खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. परत एकदा जाताना सांगतो तुम्हाला, तलाठी भरतीची तयारी चालू करा, कारण भरपूर विद्यार्थी कामाला लागले, तुमचा स्पर्धक कामाला लागलेला आहे. सो तुम्ही सुद्धा अभ्यासाला सुरुवात करणं गरजेचं आहे. नवीन असाल तर लगेच अभ्यासाला लागा, जुने असाल पण काही कारणास्तव अजूनही सिलेक्शन होत नसेल तर ही मार्गदर्शनची बॅच जॉईन करा, यात नक्की तुमचा स्कोर वाढेल. रेकॉर्डेड बॅच पण अवेलेबल आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल. दोन्ही बॅचेस तुम्हाला 1499 रुपयाच्या असणार आहे. सो ह्या बॅच घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करा, बॅच जॉईन करा. काही शंका असेल तर आमच्या टीमला लगेच कॉल करा किंवा प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करून तलाठी भरतीची बॅच जॉईन करा. सो व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. पुन्हा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.